आपण काय करत असतो दरवेळेला चकल्या करताना चकली मसाला घेतल्याशिवाय चकलीच तयार करत नाही. तर तुम्हाला सांगते, ह्या चकल्या आहेत त्या बिना मसाल्याच्या. मी तर ठरवलं आहे पुढच्या वर्षीपासून चकली मसाला अजिबात बाजारातून घेणारसुद्धा नाही आणि वापरणार नाही. तर काय झालं, चकल्या सुंदर झाल्या, चांगल्या झाल्या, झणझणीत झाल्यात, चवीला एक नंबर झाल्यात. तर दरवेळेला आम्ही शोध काहीतरी लावत असतो महिला मंडळ, म्हणजे आमच्या नंदुबाई, जाऊबाई, आमच्या इबिनबाई आहेत आणि मी, आम्ही चौघी पाच जणी आहोत, आमचा ग्रुप. काय तर आम्ही हे लावत असतो की एखादी पदार्थ आणि चांगलं झालं की आणि कसं चांगलं होईल असं. काही वेळा बिघडत असतो, असं काही नाही, चुकल्याशिवाय कुठली गोष्ट होत नाही. तर आम्ही थोडंसं बदल केला आहे, चकली मसाला बिना वापरता ही चकली तयार केली, खूप सुंदर झाली आहे. आणि तुम्हाला विशेष सांगू का, आता हे प्रमाण सांगते तुम्हाला. 1 किलो पिठासाठी 1 तांब्या वापरला आहे, म्हणजे एक अर्धा किलो पाणी वापरलं आहे. त्यामध्ये तीळ घातलं आहे, हिंग पावडर घातली आहे, लाल तिखट घातलं आहे आपल्या जितकं आवडीनुसार. नंतर ह्यामध्ये घातलं आहे जिरा घातला आहे आणि मीठ चवीपुरतं. तर आपण हे सर्व साहित्य आहे ते दरवेळेला तेलामध्ये तळून घेतो. पण आता काय केलं आहे, बदल काय केला आहे, पातेलं ठेवलं आहे. त्या पातेलीमध्ये एक वाटी पहिला तांब्या पाणी घातलं आहे. त्याच पाण्यामध्ये लगेचच तीळ घालून लाल तिखट, मीठ, जिरे वगैरे घातलं आहे आणि नंतर तेल घातलं आहे. तर फोडणी जळते असं आम्हाला वाटत होतं, फोडणी जळून किंवा आपण फोडणी देऊन पाणी घालतो, जरा वेगळं बदल, जरा बदल करून ही चकली केली आहे. खूप सुंदर झाली आहे, एकदम काटेरी. आणि चकली मसाला विशेष म्हणजे वापरला नाही, तर बिना चकली मसाला वापरता मी इथं तयार केली आहे चकल्या मस्त अशा खूप सुंदर झाल्या आहेत. हे प्रमाण आहे, तुम्हाला 1 किलोपासून सांगितलं आहे. आणि हे तुम्हाला चकलीचा आहे तो पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तर नक्की आपल्या sonali kitchenवर जावा आणि पूर्ण चकलीचा व्हिडिओ आहे तो कशा पद्धतीने चकलीचं पीठ म्हणजे हे घ्यायचं, म्हणजे बाकीचे डाळी वगैरे घ्यायच्या, ते सगळं आहे त्यामध्ये. सर A to Z अशी प्रोसेस आहे ह्यामध्ये. तर हे दाखवत आहे आम्ही आमचा उद्योग चालू असतो, जे राहिलेलं पीठ आहे त्याच्यापासून आपण नवीन काय प्रकार करू शकतो, काय बदल करू शकतो, हितच केलं आहे. दिवाळी झाली आहे, पण आता दिवाळीमध्ये पदार्थ जे खाऊ वाटत नाहीत, पण दिवाळी झाल्यानंतर ना संपत आले की नाही, जे चकली चिवडा वगैरे आहेत ना, खूप सुंदर म्हणजे चवीला खूप लागत असतात. आणि आता तर ताजं केलं ना त्याची चव तर लय वेगळी लागत असते, संपल्यानंतर ना त्याची चव छान लागते असं म्हटलं जातं. तर पाणी उकळलं की ते पीठ आपण वैरून घ्यायचं, पाणी जास्त वापरायचं नाही, जितकं पाणी कमी घालाल तेवढं त्या चकलीला काटेरी येतात, हे लक्ष घ्यायचं. आता काय करायचं, मळून घ्यायचं. मळून घेतल्यानंतर तुम्हाला पुढची प्रोसेस सगळी माहीतच आहे, फक्त महत्त्वाचा मुद्दा काय होता, आपण चकली बिना मसाला घालता चकली तयार करणार आहोत. कलरसुद्धा सुंदर आला आहे, किंवा चकली मसाला घातले की थोड्याशा चकल्या काळपट पडतात. बऱ्याच लोक मला म्हणतो चकली मसाला घातले काळपट पडतात, पण ह्या चकल्या एकदम काटेरी, आतून कुसकुशीत म्हणजे नळी तयार होते. म्हटलं जातं ना, आत चकलीला नळी पडली की चकल्या ह्या छान सुंदर होतात. अशाच पद्धतीने ह्या चकल्या तयार झाल्यात. तुम्ही सुद्धा घरामध्ये चकली मसाला नसेल तर ह्या पद्धतीने तयार करा आणि करून फक्त म्हणायचं भारीच की हो.